आणखी एक मोठी बातमी, एमसीएच्या अध्यक्षपदासाठी निवडणुकीतनं Prasad Lad यांनी माघार घेतली आहे. उमेदवारी अर्ज माघारी घेण्यासाठी वेळ वाढवून द्यावी यासाठी सर्व सदस्य हे निवडणूक अधिकाऱ्यांच्या भेटीला गेलेत. अध्यक्षपदाबाबत अद्याप कोर्टाचा निर्णय न आल्यामुळे विनंती करण्यासाठी जितेंद्र आव्हाड, milind narvekar यांनी निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेतली. निवडणूक अधिकाऱ्यांनी वेळ वाढवून देण्यासाठी नकार दिलाय. कोर्टानं उद्या निर्णय देणार असल्याचं सांगितलंय. त्यामुळे एकीकडे उमेदवारी अर्ज माघारी घेण्यासाठीची वेळ संपत आली आहे, दुसरीकडे कोर्टानं निर्णय राखून ठेवलाय. त्यामुळे उमेदवार सध्या चिंतेत आहेत. या संदर्भात आपण माहिती घेऊयात. आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्या सोबत आहेत. प्रणाली, Prasad Lad यांनी या एमसीएच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीतून अर्ज माघारी घेतलाय, काय कारण?
खरं तर आपल्याला माहिती आहे की एमसीएची ही जी निवडणूक आहे ही अत्यंत
प्रणाली, तुमचा आवाज येत नाहीये. तर एमसीएच्या अध्यक्षपदाची निवडणूक यामधनं Prasad Lad यांनी आपला अर्ज माघारी घेतलेला आहे. एक मोठी बातमी समोर येते. पुन्हा जाऊयात, आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्या सोबत आहेत. प्रणाली, बोला.
आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की एमसीएची ही निवडणूक जी आहे ती अत्यंत चुरशीची आणि चर्चेची अशी दोन्ही पद्धतीची होताना आपल्याला बघायला मिळते आहे. या संदर्भामध्ये कोर्टामध्ये सुद्धा एक याचिका आहे जिचा निकाल आज लागेल अशी अपेक्षा होती, परंतु आता हा निकाल उद्यापर्यंत गेलेला आहे. कोर्टानं उद्या या संदर्भातला निकाल जाहीर करण्याचं म्हटलेलं असल्यामुळं हा जो अर्ज माघारी घेण्याची जी वेळ आहे ती वाढवून देण्यात यावी यासाठी सगळे ज्यांनी अर्ज दाखल केलेला असे उमेदवार खरं तर एमसीएच्या या कार्यालयामध्ये आलेले आहेत, परंतु ही वेळ अजून वाढवून देण्यास आता नकार देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता 4 वाजेपर्यंत खरं तर आता अवघे काही मिनिटं राहिले असं म्हटलं तरी चालेल की काही मिनिटांमध्ये अर्ज माघारी घेण्याची वेळ संपती आहे. त्यामुळे आज नेमकं कोण कोण अर्ज मागे घेतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. जी शक्यता वर्तवली जाते त्यानुसार Prasad Lad हे त्यांचा अर्ज माघारी घेतील आणि त्याचबरोबर विहंग जे आहेत सरनाईक ते सुद्धा त्यांचा अर्ज मागे घेण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. मग या निवडणुकीमध्ये इतर ज्यांनी अर्ज केलेले आहेत ते अर्ज कायम राखतात की ते सुद्धा अर्ज माघारी घेतात, त्यांची प्रक्रिया सुरू आहे किंवा नाही याबद्दल अधिकची माहिती मिळू शकलेली नाही. परंतु आता जी माहिती मिळते त्यानुसार आमदार Prasad Lad हे त्यांचा अर्ज माघारी घेण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे. त्याचबरोबर विहंग सरनाईक सुद्धा त्यांचा अर्ज अध्यक्ष आणि उपाध्यक्ष या दोन्ही पदासाठी माघारी घेण्याची शक्यता वर्तवली जाते आहे.
बरं प्रणाली, धन्यवाद. या.